नमस्कार मित्रांनो बेलगाडा क्षेत्रातील देव उत्सम घेऊन आलेलो मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे म्हणजेच काय दोन मैदान आहेत तीस नोव्हेंबरला तर शंभर टक्के पलताना दिसेल तर तीस नोव्हेंबरला दोन एक मैदान एक म्हणजे आमदार केसरी मुळशी पुणेचं मैदान दुसरं म्हणजे कोरेगावचं मैदान तर नक्की कोणत्या मैदानात दिसेल हे आपण या व्हिडिओ मार्फत सांगणार आहोत तर भावांना बकासूरचे जे मालक आहेत वैभव मामा सालुंगे यांचा कालच लग्न झालेलं आहे त्यांनी आता शिवीमध्ये प्रवेश केलेला आहे तर त्यांना सर्व बैलगाडा प्रेमींकडून खूप खूप भावी आयुष्यासाठी शुभेच्छा तर बकासूरचं त्याला आशीर्वाद तर लाभलेलाच आहे त्यामुळे नक्कीच तो पुढे आयुष्यात अजून यशस्वी होईल तर वैभव वैभव सालुंगे मामाला शुभेच्छा तर भाऊन ना बकासूर आता कधी दिसणार तर वार रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी भव्यच ओपनचं बेलगाड शहरात मैदान होत आहे घरचंच मैदान असल्यामुळे माझ्या माहितीनुसार घरच्याच मैदानात पडेल म्हणजेच कोणतं मौजी बलकवडेवाडी उरवडे आंबेगाव तालुका मुळशी पुणे येथे या घरचक मैदानात आपल्याला बकासूर पलतान दिसणार आहे आमदार केसरीचं हे भव्य असं ओपनचं मैदान आहे प्रथम पारकोषिक एक लाख द्वितीय पारकोषिक एकाहत्तर तृतीय एकावन्न चतुर्थ एकेचाळीस पंचम एकतीस अष्टमला एकवीस सप्तमला अकरा हजार असं जरी मैदान बक्षिस असली तरी भावना हे घरचं मैदान आहे त्यामुळे आपला बकासूर इथे पलतान दिसेल धन्यवाद